एक नोव्हेंबर काळा दिन आम्ही हा सुतक दिन म्हणून आज पाळलं जातंय. तर तुम्हाला बघत बघत असाल, गेले सत्तर सा- साठ वर्ष होऊन गेलेली आहेत, तरी पण आम्हाला अजून न्याय मिळालेला नाहीये. पण आमचा लढा हा शांततेचा लढा असतोय. तुम्ही बघितलं असेल या- काल परवाच जे कर्नाटक सरकार कसा आम्हाला दबाव आणायचा प्रयत्न करत असतोय की आम्ही आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी सुद्धा दडपशाही चालू आहे. तर मला कर्नाटक सरकारला एवढंच सांगू इच्छिते की आमचा आमचा विरोध हा केंद्र सरकारशी आहे. तर आम्ही केंद्र सरकारचा विरोध म्हणून आज इथं आम्ही एक नोव्हेंबर काळा दिन हा पाळला जातोय. आणि माझ्या मला अ, गेली सत्तर वर्ष आता होत आलेली आहे, परंतु हा लढा आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही अ, चालत असताना आम्हाला कुठेतरी अ, म्हणजे पोक केलं जातं की आम्ही काहीतरी उद्रेक आमचा व्हावा, जेणेकरून कर्नाटक सरकार आमच्या युवकांना, युवकींना किंवा महिलांना अटक करावं, हाच एक उद्देश त्यांनी अ, गेले दोन तीन दिवस हा त्यांनी उद्योग चालू केलेला आहे. तर मला कर्नाटक सरकारला एवढं सांगू इच्छिते की तुम्ही कितीही आम्हाला अ, प्रोत्साहन करा किंवा कितीही आम्हाला अडवायचा प्रयत्न करा, हा लढा कधीच थांबणार नाही. जोपर्यंत आम्ही महाराष्ट्रात जाणार नाही तोपर्यंत हा लढा सतत चालू ठेवणार, एवढंच तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांना सांगू इच्छितो की जसं कर्नाटक सरकारमधले सर्व नेते, सर्व पक्ष नेते एकत्र येऊन ज्या वेळेला मराठी भाषिकांच्यावर अन्याय करायची वेळ येते तेव्हा ते एकत्र येतात, आपला पक्ष बिक्ष सगळं बाजूला ठेवून ते एकत्र येतात. परंतु महाराष्ट्राचे सर्व नेते एकत्र येत नाहीत, हीच खंत वाटते. त्यांनी फक्त महाराष्ट्राचे नेते आपल्या खुर्चीसाठी अ, दुबा म्हणजे वेगवेगळे होत असतात आणि खुर्चीसाठीच त्यांनी प्रयत्न करत असतात. तर मराठी भाषेच्या जे अभिमान आहे, मराठी भाषेचं जे मराठी भाषेच्या लोकांवर जो अन्याय होत आहे त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. तर मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही आता वेळ गेलेली आहे. दरवेळेला आम्ही सांगतो सांगत असतो की महाराष्ट्र आमच्या पाठीशी आहे, पाठीशी आहे, परंतु आता ही वेळ नाही आहे. महाराष्ट्र आमच्या समोर उभारण्याची गरज आहे. एवढीच मी तुमच्या माध्यमात माध्यमातून सर्व म- म- अ, महाराष्ट्राच्या नेत्यांना सांगू इच्छितो. आणि जसं म्हणतात की नाक दाबलं तर तोंड उघडतंय, तेवढी ताकद महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांकडे आहे. तो फक्त त्यांनी तो उपयोग केला पाहिजे, ते करत नाही आहेत तर तो करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, जेणेकरून संयुक्त महाराष्ट्र लढा हा कुठंतरी संपेल आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये जाऊ, एवढंच तुमच्या माध्यमातून सांगू इच्छिते. जय हिंद, जय महाराष्ट्र.